नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या पिकांबाबत कांदा या पिकाचे बाजारभाव आजचे आपण बघणार आहोत सात अकरा दोन हजार पंचवीसचे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही पण जर कांदा हा पीक केलेला असेल तर बाजारभाव नक्कीच बघा. तर सर्वात पहिल्यात अगोदर कोल्हापूर कोल्हापूरला परिणामी त्यांना क्विंटली तीन हजार नऊशे छप्पन्न क्विंटल इतकी आवक होती. तर कमीत कमी दर हा पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर हा दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर हजार रुपये मिळाला. चंद्रपूर गजवड तर दोनशे सत्तर इतकी क्विंटल हो क्विंटलची आवक चंद्रपूर गजवड या बाजार समितीला होती. तर त्यांनी कमीत कमी भाव हा सोळाशे रुपये आणि जास्तीत जास्त भाव हा तीन हजार रुपये दिला. त्याचबरोबर मुंबई कांदा बटाटा मार्केटला एक सॉरी दहा हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल इतकी त्यांना कांद्याची आवक होती. तर कमीत कमी दर हा सातशे रुपये होता आणि जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर तेराशे रुपये होता. खेड चाकण तर खेड चाकण या बाजार समितीत दोनशे क्विंटलची आवक होती. त्याचबरोबर कमीत कमी दर सातशे रुपये होते आणि जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये होते. त्याचबरोबर सर्वसाधारण दर बाराशे रुपये होते. त्यानंतर सोलापूरला लाल कांद्याची त्यांना आवक होती अठरा हजार आठशे पासष्ट क्विंटल. तर त्यांना कमीत कमी भाव होता शंभर रुपये आणि जास्तीत जास्त भाव होता एकवीसशे रुपये आणि सर्वसाधारण भाव मिळाला नऊशे रुपये. त्याचबरोबर धुळे या बाजार समितीत लाल कांद्याची आवक ते एक हजार तीनशे तीन इत क्विंटल इतकी होती. तर कमीत कमी भाव त्यांना पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त भाव चौदाशे रुपये मिळाला. त्याचबरोबर सर्वसाधारण भाव बाराशे दहा रुपये मिळाला. तर हिंगाणा हिंगाणा बाजार समितीत सोळा क्विंटलची लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव बाराशे पन्नास रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव चौदाशे पंचवीस रुपये मिळाला. त्याचबरोबर अमरावती फळ आणि भाजीपाला यांना लोकलला तीनशे तीस क्विंटलची कांद्याची त्यांना आवक होती. तर त्यांना कमीत कमी भाव एक हजार रुपये मिळाला, जास्तीत जास्त भाव सोळाशे रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा तेराशे रुपये मिळाला. त्याचबरोबर पुणे पुण्याला बारा हजार दोनशे एक्केचाळीस ला लोकल कांद्याची बाराशे दोनशे बारा हजार दोनशे एक्केचाळीस क्विंटल इतकी आवक मिळाली. तर कमीत कमी भाव पुण्याला चारशे रुपये, जास्तीत जास्त अठराशे आणि सर्वसाधारण भाव हा अकराशे रुपये मिळाला. त्याचबरोबर पुणे पिंपरी यांना सत्तावीस क्विंटलची लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव हजार रुपये, जास्तीत जास्त भाव पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा बाराशे पन्नास रुपये मिळाला. पुणे मोशीला क सातशे चौऱ्याहत्तर क्विंटल कांद्याची लोकल कांद्याची आवक होती. त्यांना कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार पन्नास रुपये मिळाला. त्याचबरोबर कामठी कामठीला लोकल कांद्याची सात क्विंटल इतकी आवक होती. कमीत कमी भाव पंधराशे वीस, जास्तीत जास्त भाव दोन हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण भाव सतराशे सत्तर रुपये मिळाला. कल्याणला नंबर एक, तर क्विंटलली भाव त्यांना तीन क्विंटल इतकी त्यांना आवक होती. दोन हजार रुपये त्यांना कमीत कमी भाव मिळाला, चोवीसशे रुपये जास्तीत जास्त भाव मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा दोन हजार दोनशे पन्नास रुपये इतका मिळाला. त्याचबरोबर कल्याण नंबर दोनच्या मार्केटला तीनच क्विंटलची आवक होती. त्यांना भाव तीन हजार रुपये जास्त कमीत कमी मिळाला, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये इतका भाव मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा तीन हजार सातशे पन्नास रुपये मिळाला. त्याचबरोबर सोलापूरला पांढरा कांदा आठशे पाच क्विंटलची आवक होती. कमीत कमी भाव दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव तीन हजार आणि सर्वसाधारण भाव हा पंधराशे रुपये मिळाला. हिंगाणा हिंगाणाला एक क्विंटलची आवक होती, तोही कांदा पांढरा. तसंच येवला येवल्याला तीन हजार इतकी क्विंटलची उन्हाळा कांद्याची आवक होती. त्यांना कमीत कमी भाव दोनशे सत्तावन्न रुपये मिळाला आणि जास्तीत जास्त भाव सतराशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार रुपयापर्यंत मिळाला. येवला अंदरसूल येवला अंदरसूल मार्केटला दोन हजार क्विंटल इतकी उन्हाळी कांद्याची आवक होती. त्यांना कमीत कमी भाव अडीचशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त सतराशे एक रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा अकराशे पन्नास रुपये मिळाला. सिन्नर नायगाव सिन्नर नायगावला एकशे पंच्याण्णव क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. दोनशे रुपये कमीत कमी भाव मिळाला, जास्तीत जास्त सतराशे एक रुपये भाव मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा चौदाशे पन्नास रुपये मिळाला. त्याचबरोबर कळवणला आठ हजार आठशे पन्नास क्विंटल इतकी उन्हाळी कांद्याची आवक होती. त्यांना कमीत कमी तीनशे रुपये भाव मिळाला, जास्तीत जास्त दोन हजार चारशे पाच रुपये भाव मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार एकशे पन्नास रुपये मिळाला. मनमाड मनमाडला सतराशे दहा क्विंटल इतकी उन्हाळी कांद्याची आवक होती. त्यांना कमीत कमी भाव हा तीनशे रुपये मिळाला, जास्तीत जास्त सतराशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण भाव हा पंधराशे रुपये मिळाला. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत यांना तेरा हजार आठशे सहासष्ट इतकी उन्हाळी कांद्याची तेरा हजार आठशे सहासष्ट क्विंटल इतकी उन्हाळी कांद्याची त्यांना आवक होती. कमीत कमी भाव त्यांनी पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव पंचवीसशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण भाव हा अठराशे रुपये होता. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत सायखेडा यांना दोन हजार चारशे एकतीस क्विंटलची उन्हाळी कांद्याची आवक होती. आठशे तीस रुपये हा कमीत कमी भाव होता आणि जास्तीत जास्त भाव हा अठराशे रुपये होता. त्याचबरोबर सर्वसाधारण भाव हा चौदाशे पन्नास रुपये होता.
तसेच पारनेरला अकरा हजार पाचशे क्विंटल इतकी उन्हाळी कांद्याची त्यांना आवक होती. त्याचबरोबर त्यांनी कमीत कमी दोनशे रुपये भाव, जास्तीत जास्त बावीसशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा तेराशे रुपये होता. त्याचबरोबर भुसावळला तीस क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव आठशे रुपये आणि जास्तीत जास्त भाव तेराशे रुपये आणि सर्वसाधारण भाव हा एक हजार रुपयापर्यंत होता. तसेच देवळा या ठिकाणी पाच हजार तीनशे ऐंशी क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक त्यांना मिळाली. तर दोनशे पन्नास रुपये कमीत कमी भाव आणि जास्तीत जास्त भाव हा एकोणावीसशे पंधरा रुपये मिळाला आणि सर्वसाधारण भाव हा त्यांना पंधराशे पन्नास रुपये मिळाला. तर मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे भाव. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.